लातूर महानगरपालिकेच्या प्रचाराचा आता अंतिम टप्पा चालू झाला आहे. आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे उमेदवार फैयाज शेख. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत प्रभाग क्रमांक 13मध्ये जे काही मुद्दे घेऊन ते जनतेसमोर जात आहेत त्या संदर्भात. नमस्कार भैया.
नमस्कार.
प्रभागामध्ये आपण कोणते मुद्दे घेऊन जनतेसमोर जाता?
प्रभागामध्ये जनतेचे बघा समस्या भरपूर आहे. नाल्या नाहीत, नाल्या जे तुटलेल्या आहेत, पुन्हा रोडचे काही कामं केले नाही. विकासासाठी जेवढा विकास लागतो तेवढा कोणी केला नाही. त्यासाठी कारण मी ह्या प्रभागाचाच राहतो. ह्या प्रभागाच्या सगळी समस्या बघूनच मी उमेदवारी दाखल केली आहे. माझ्या मिसेसची दाखल केली आहे मी उमेदवारी. हां.
आपल्या प्रभागातील महिला सक्षमीकरणासाठी काय आपण उपाययोजना करणार आहात?
महिलेसाठी मी समजा बचत गट आहे त्या त्या हिशोबाने त्यांना एक शिलाई मशीनचे योजना करीन मी त्यांच्यासाठी आणि स्वतः पुन्हा त्यांचं काही रोजगार देईन त्यांना. माझ्या हिशोबाने समजा काही असेल त्या हिशोबाने त्यांना रोजगारचं हे करीन मी त्यासाठी.
आपल्या भागामध्ये मजूर वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, त्याबद्दल निवडून आल्यानंतर काय करणार?
मजूर वर्गात त्यांना ज्यांचा काही शासनाचे कामं ते असतील त्यातलं समजा त्यांचा मजूर वर्गात त्यांचा जर तितकं समावेश काही होत असेल त्यासाठी मजूर वर्गाला पण ते शासनाच्या कामावरून त्यांना मजुरीचे कामं तरी त्यातनं स्पष्ट करीन त्यांना देईन.
प्रभागातील मुख्य समस्या आल्यानंतर निवडून आल्यानंतर काय करणार? नेमकं पहिली समस्या कोणती आहे?
त्यांची सगळ्यात मोठी जी पण समस्या माझ्या पुस्तकात आता काही आली येईल जेव्हा त्यांनी त्यांची पूर्ण समस्या ती मी अगोदर स्पष्ट त्यांचे ही करीन.
आता सध्या आपण जनतेसमोर जात आहात, ते तुम्हाला समस्या सांगतच असतील ना?
हां,
नेमकं काय समस्या सांगतात ते तुम्हाला?
त्यांच्या लय इथं रोडवर दारू दुकान आहे, कचरा पडतोय रोडवर मोटार प्रत्येकच्या घरासाठी, नाल्या सगळ्या जाम होते राहतात, ते सगळे येतात करतात, पण बाकीचे काही लोक जे येतात त्यांनी काही करत नाहीत.
काय काय?
त्यांनी प्रत्येक हे जातात, परंतु त्यांनी म्हणतात की बा आमची अपेक्षा आहे तुमच्याकडून की तुम्ही नंतर हे काही करू शकतात, त्यासाठी आम्ही तुम्हाला येऊन सांगत आहे, त्यासाठी तुम्ही करा. आणि कारण कसं रोडवर जे दारू दुकान आहे त्यासाठी शिक्षण एरिया आहे इथं जायला आपल्या पट्ट्यात, तर त्या शिक्षण एरिया जाताना महिला जातात, रोडने येतात, तरी ते लोक इथल्या त्या महिलेला असं हे करून बघतात, तर त्यासाठी ते महिलेसाठी पण आणि पुन्हा लोक जे जातात रोडने त्यांच्यासाठी काही समजा वाढते घाणीमुळं काही रोगराई होत असेल ते होऊ देणार नाही. सगळं स्वच्छता साफसफाई ठेवणार माझ्या वार्डाची.
फैयाज शेख यांनाच निवडून का द्यायचं जनतेनं?
जनतेला माहीत आहे की फैयाज शेख हा एक पहिल्यापासून समाजकार्य करतोय आणि लहानाचा मोठा झाला इथं वार्डात, का होतं कुठून आला आणि कसं समाजकार्य करतंय त्यांनी समक्ष त्यांच्या डोळ्यांनी बघितलं आहे जनतेने. तर त्यासाठी ते जनतेला वाटतं एकदा फैयाज शेखला पण आपण निवडून द्यावं, ते शेवटपर्यंत आमच्या संघ राहील आणि अर्ध्या रात्री आमच्या कामाला पडू शकतो. आणि त्यांच्या त्या जनतेला माहीत आहे की मी स्वतः त्यांच्यासाठी काम करू शकतो, कारण फैयाज शेख हे आहे स्वतः जाऊन जनतेला काही नसताना आधी विचारते की तुमच्या समस्या काय आहे, तुम्हाला कुठं अडचण आहे काय आहे. एखाद्याचं कुठं काही झालं असेल समजा, तिथं जाता विचारतं, भाई तू आज काय परेशान आहो तुम्ही काय, तर या माझ्याकडे सांगा, मी तुमचं सगळं सॉल्व करीन. यासाठी जनतेनं माझा फरक केला.
येत्या 15 तारखेला मतदान आहे. आपल्या प्रभागातील जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला माझी एकच रिक्वेस्ट राहणार आहे. मी आज पण म्हणलो की जनतेला माझी एक, त्यांनी भरभरीनं मला निवडून द्यावं, आमच्या पॅनलला पूर्ण निवडून द्यावं. दिलं तर त्यांच्यासाठी माहीत आहे त्यांना की मी जरी आलो तरी त्यांना माहीत आहे की माझा राजकीय याच्यात काही हेतू राहणार नाही. जेवढं काही मी ज्या पदावर जाईन, जिथं जाईन, महापालिकेत जाईन, महापालिकेतून जेवढा जरी माझ्या वार्डात कामाच्या समस्या आहेत तेवढ्या सगळ्या पूर्ण करीन मी. आणि महापालिकेतून जे पण काही येईल ते माझ्या जनतेसाठी लावेन.
नक्कीच येणाऱ्या 15 तारखेला मतदान झाल्यानंतर 16 तारखेला लगेच निकाल आहे. त्या निकालामध्ये आपले जास्तीत जास्त मताने निवडून होऊन नगरसेवक पदावर वर्णी लागावी अशी आपण अपेक्षा करूया. तुर्तास इथेच थांबूया. सोनेराव गायकवाड, Sahyadri न्यूजसाठी लातूर.